आमदार Pratap Sarnaik Foundationआयोजित चैत्र नवरात्र उत्सवाचा पहिल्या दिवशी अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन. मीरा भाईंदरमधील प्रत्येक प्रभागातील महिलांना मानसन्मान देऊन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. तसेच या कार्यक्रमाला अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या जाणून घेऊ प्रतिक्रिया.
जी ठाण्यामध्ये संस्कृती, गिरगावमध्ये संस्कृती जी वावरली जाते ती मीरा भाईंदर शहरामध्ये राबवतात. आज चैत्र नवरात्राचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवसामध्ये महिलांचा कार्यक्रम आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
पहिली गोष्ट म्हणजे विजयजी, तुम्ही जो प्रश्न मला विचारलात ह्याचा आनंद ह्यासाठी आहे कारण पंधरा वर्षांत तुम्ही तो प्रश्न विचारू शकता आणि याचं उत्तर देताना मला अभिमान वाटतो की जे पंधरा सोळा वर्षापूर्वी हेच मीरा भाईंदर शहर डान्स बारच्या शहराच्या नावाने जे प्रचलित होतं, प्रसिद्ध होतं, त्या शहराला हळूहळू खूप मेहनत घेऊन आदरणीय आमदार Pratap Sarnaik साहेबांनी आज कलेचं शहर, वास्तूंचं शहर, क्रीडेचं शहर म्हणून त्यांनी हे निर्माण केलेलं आहे. खरंच कौतुक आहे त्या माणसाचं, कारण त्या माणसाचं नेहमी आम्हाला सांगणं असतं की मोठमोठी भाषणं करून, असे काहीतरी मोठमोठे राजकीय कार्यक्रम करून लोकांची मानसिकता बदलत नाही. जर तुम्हाला लोकांना बदलायचं असेल, या रहिवाशांना, या नागरिकांना, या शहराला बदलायचं असेल, पहिल्यांदा शहराला एज्युकेट करा, त्यांना शिक्षण द्या, त्यांना कलेचं महत्त्व द्या, त्यांना कलेकडे वळवा. त्यानंतर हळूहळू कलेच्या माध्यमातून तुम्ही त्यांच्यामध्ये चांगले विचार, चांगल्या गोष्टी तुम्ही रुजवू शकता. त्याचं हे रोप आज उगवलेलं आहे. हे तिसरं पुष्प आमच्या चैत्र महोत्सवाचं आणि अतिशय सुंदरपणे हे पुष्प आज सादर या ठिकाणी केलेलं आहे. मी आदरणीय जिल्हा संघटक निशाताई नार्वेकर, सोबत माझ्या पूजाताई आहेत या शहराच्या शहर संघटक, दोघींचा आभार मानतो, कारण इतका सुंदर कार्यक्रम महिलांचा पहिल्याच दिवशी तो पण, कारण आमच्या आमदारांचं असं म्हणणं होतं की ठीक आहे, आपण मोठमोठे कार्यक्रम करतो, आर्ट फेस्टिवल घेतो, वंडर्स घेतो, आपण जत्रोत्सव करतो, पण त्या ठिकाणी मोठमोठे कलाकार आपण बाहेरून मागवतो. मग आपल्या महिलांचं काय, आपल्या भगिनींचं काय, यांनी सुद्धा कधीतरी शालेय जीवनामध्ये, महाविद्यालयामध्ये कधी स्टेज परफॉर्मन्स केला असेल, चला पुन्हा एकदा त्यांना आपण एक संधी देऊया आणि हा स्टेज त्यांच्यासाठी मोकळा करून द्यावा. तो हा दिवस आणि हे तिसरं वर्ष अतिशय दणक्यात महिला आघाडीचा सुंदरसा कार्यक्रम रसिक प्रेक्षक पाहतात, ह्याचा मला आनंद होतो. मी तुमच्या माध्यमातून महिला आघाडीला प्रथम म्हणजे वंदन करतो, शुभेच्छा देतो आणि तुम्हा दोघांना सुद्धा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you.
ना मीरा भाईंदर मराठा संघाच्या वतीनं गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. खरं तर हा चैत्र नवरात्रोत्सव नवरात्रोत्सव आदरणीय आमदार Pratap Sarnaik साहेब त्यांच्या माध्यमातून, प्रताप फाउंडेशनच्या माध्यमातून या शहरात साजरा होतोय आणि त्याचं हे तिसरं वर्ष आहे. खरोखरच मीरा भाईंदरकरांसाठी ही अतिशय अलौकिक गोष्ट आहे, कारण अशा प्रकारचे उत्सव मुळातच मराठी माणूस या शहरात थोडासा संख्येनं कमी असल्यामुळे, परंतु Pratap Sarnaik साहेब या ठिकाणी आमदार झाल्यानंतर अशा प्रकारचे उत्सव जे ठाण्यामध्ये, कल्याण डोंबिवलीमध्ये किंवा मुंबईमध्ये व्हायचे ते मीरा भाईंदरमध्ये सुरू झाले. एवढे अद्भुत आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात होणारा हा उत्सव खरोखर अविस्मरणीय आणि नेत्रदीपक आहे.
च्या शहरवासियांना आजच्या या गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या मी हार्दिक शुभेच्छा देतो. प्रताप सरनाईक फाउंडेशनच्या वतीने गेले तीन वर्षे हा सातत्याने चैत्र नवरात्र हा उत्सव आयोजित केला जातो. प्रताप सरनाईक साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर संपूर्ण मीरा भाईंदर शहरात भव्य दिव्य आणि नवीन नवीन असे कार्यक्रम जर कोणी आणले असेल तर गेली अनेक वर्ष तर सरनाईक साहेबांचं नाव आपण आवर्जून घेत घेतलो घेतलं पाहिजे. विकासात्मक कामं तर अनेक जण करत असतात, परंतु ही संस्कृती जपण्याची जी परंपरा आहे, ती जी सृजनशीलता जी पाहिजे, ही सरनाईक साहेबांच्या माध्यमातून ह्या मीरा भाईंदर शहरवासियांना ही ह्या अशा प्रकारच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून पूर्ण ठाणे जिल्ह्यात अजून त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये कसं होईल त्याची जबाबदारी ते निश्चित घेतील. धन्यवाद.
प्रथमतः तुम्हाला गुढीपाडव्याच्या व नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि मला हेही सांगायचं आहे की सरनाईक साहेब जेव्हापासून मी त्यांच्यासोबत जोडले गेले तेव्हापासून अत्यंत ते चांगले कार्यक्रम राबवतात. ह्या आता चैत्र नवरात्र हे तिसरं वर्ष आहे आणि प्रथम वर्षापासून साहेबांनी असं सा बोललेत की आपण स्थानिक लोकांना पण प्राधान्य द्यायचं आणि स्थानिक आमच्या ज्या भगिनी आहेत, महिला आहेत, ज्या कार्यकर्त्याही आहेत त्यांना एक चांगलं व्यासपीठ द्यायचं आणि आपल्या ज्या कलागुणांना वाव द्यायचा, आपल्या संस्कृतीला वाव द्यायचा. पहिलं मीरा भाईंदर हे थोडं चर्सी बार असं ह्या दृष्टिकोनातून सगळं ओळखलं जायचं. आता सुसंस्कृत आणि मेन म्हणजे सरनाईक साहेब असं तुम्ही म्हणाल ना तर आता हे वर्ष जर आमचं सुरुवात झालंय, समजा चैत्र नवरात्रीपासून नवीन वर्ष सुरू झाले, तर त्या नवीन वर्षातून आज हा पहिला कार्यक्रम आहे. नंतर म्हणजे वर्षभर आम्हाला महिलांना, त्यांच्या मुलांना म्हणजे एक पर्वणी दिलेली आहे आम्हाला सरनाईक साहेबांनी. जसं आता चैत्र नवरात्र झालं, नंतर समर वंडर येईल, नंतर मग हो ह्याचा कार्यक्रम येईल, म्हणजे श्रावण मंगळागौरीचा कार्यक्रम येईल, मग गणपती येईल, मग आपला शारदीय नवरात्र येईल. असे म्हणजे विविध कार्यक्रम साहेब राबवत असतात आणि महिलांना एक मेजवानीच आहे, म्हणजे कुठे जाणं येणं करायची गरज नाही आहे. आणि दुसरी गोष्ट मला हे सांगायचं आहे की सरनाईक साहेब आपले जसं ते आमदार आहेत आपल्या वन फॉर्टी सिक्स आहे, त्या हिशोबाने त्यांनी बरंचसं मीरा भाईंदर एक डेव्हलपच्या ह्याच्यावर नेले. त्याच्यामुळे महिला एवढ्या खुश आहेत, भगिनी आपल्या, म्हणजे त्यांना असं वाटतं की सरनाईक साहेबांमुळे आम्हाला सुखसोयी उपलब्ध आहेत, रस्ते उपलब्ध आहेत, आमच्या घराच्या किमती वाढल्यात. महिला तर एवढ्या म्हणतात की सरनाईक साहेबांमुळे आम्ही सुद्धा थोडं आर्थिक दृष्टी प्रबळ झालो. आता त्यांनी महिलांसाठी एक हिरकणी कक्ष म्हणून सुरू केलंय. परत म्हणजे महिलांसाठी ते काही नाही काही करतच असतात आणि त्या हिशोबाने मी त्यांना खूप खूप धन्यवाद देते आणि कोटी कोटी त्यांना धन्यवाद माझ्याकडून. जय हिंद.
उप जिला प्रमुख मुस्तफा वना अपनी तरफ से और हमारे शिवसेना परिवार की तरफ से सभी देशवासियों को गुड़ी पड़वा की और नवीन वर्ष की हार्दिक शुभकामना देता हूं। और आज यहाँ पे चैत्र नवरात्रि का आयोजन कार्य सम्राट आमदार प्रताप सरनाईक साहब ने किया हुआ है, जो हर साल ये आयोजन होता है और इसमें अलग अलग समाज के लोगों का अलग अलग सांस्कृतिक प्रोग्राम होते हैं जो सराहनीय है और ये हर साल के लोग काफ़ी लोग बढ़ चढ़ के इसमें भाग लेते हैं। आज सुबह में देवी की आज यहाँ पे स्थापना हुई है। सुबह में सरनाईक साहब के ऑफिस से लेके यहाँ तक देवी की स्थापना करने का आप आप जैसे देख रहे हैं, आज महिलाओं का हल्दी कुमकुम प्रोग्राम है। इसी तरह डेली हर रोज एक नया नया अलग अलग समाज के लिए सांस्कृतिक प्रोग्राम है जो मीरा भाईंदर वाले लोगों के लिए ये किया गया है।
तर तुम्हाला सांगू इच्छितो, एवढा प्रताप सरनाईक फाउंडेशन वर्ष तिसरे चैत्र नवरात्र महोत्सव दोन हजार चोवीस जो आजपासून सुरुवात झाली. आज पाडव्याच्या मुहूर्तावरती देवी बसली. आज सकाळपासून तुम्ही बघत असाल दहा अकरा वाजल्यापासून जी भव्य दिव्य मिरवणूक, त्याच्यानंतर देवीची स्थापना, पूजा आणि आता हे सांस्कृतिक कार्यक्रम. मगाशी चार वाजता जे हवन असतं, नऊ दिवस हवन चालतं आणि एवढ्या जल्लोष आज पहिलाच दिवस आहे. आणि खरोखर लोकांना मी सांगू इच्छितो, एवढा चांगला कार्यक्रम आज बघितला असाल. श्रीराम आपल्या रामांची मंदिर अयोध्येमध्ये जसं मंदिर बनलेलं आहे, त्याची पूर्ण मंदिराची रूपरेषा इथे आखलेली आहे आणि एकदम सुसज्ज नियोजन, म्हणजे तिथे सगळ्या गोष्टी जागेवरती, सगळ्या गोष्टी व्यवस्थित, पूजा व्यवस्थित. आणि खरोखर ह्या गोष्टीचा मी आमदार प्रताप सरनाईक साहेबांना मी धन्यवाद देतो की तुम्ही तुमच्या मतदारसंघात आला तर माझा हा प्रभाग लागतो, प्रभाग क्रमांक तेरा, ह्या प्रभागात हा कार्यक्रम ठेव ठेव ठेवण्यात आला आहे. त्याबद्दल मी त्यांना खरोखर धन्यवाद देतो. माझ्या प्रभागाच्या वतीने तसेच लोकांच्या वतीने मी त्यांना धन्यवाद देतो. आणि प्रभागातील लोकांना काय पूर्ण हा प्रभागच नाही तर पूर्ण मीरा भाईंदरच्या लोकांना की अशी चैत्र नवरात्री महोत्सव आपल्या मीरा भाईंदरमध्ये होत आहे, तर तुम्ही प्रत्येकाने ह्या कार्यक्रमाची मजा घेतली, देवीचं दर्शन घेतलं पाहिजे.